शिक्षणानिमित्त अमेरिकेतील फिनिक्स महानगरात वास्तव्य करून असलेली सिंधुदुर्ग कुडाळची सुकन्या कुमारी रुशेल पाटणकर हिची तीन लाख विद्यार्थ्यांमधून आउटस्टँडिंग फिनिक्स यूथ लीडर या मानाच्या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. फिनिक्स महानगराचे महापौर यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन रुशेलला गौरवण्यात आलं. आपल्या शहराबद्दल, देशाबद्दल असलेली आत्मीयता, समाजाच्या भल्यासाठी केलेलं कार्य, शैक्षणिक गुणवत्ता व विचार आणि आचार या सर्वांचे मोजमाप करून हा पुरस्कार दिला जातो. अमेरिकेतील विद्यार्थी वर्तुळात अतिशय प्रतिष्ठेचा पुरस्कार म्हणून या पुरस्काराकडे पाहिलं जातं. अमेरिकेतील फिनिक्स महानगरातील पिनॅकल विद्यालयाची विद्यार्थिनी असलेली रुशेल अभ्यासातही गुणवत्तावान आहे. आता ही बारावीच्या वर्गात शिकत आहे. तिनं अभ्यासात बजावलेल्या कामगिरीच्या बळावर तिला तिच्या कॉलेज बोर्डकडून A P Scholar with Distinction हा प्रतिष्ठेचा सन्मानही प्राप्त झालाय. रुशेलची आणखी एक महत्त्वपूर्ण उपलब्धी म्हणजे तिला अमेरिकन पार्लमेंटमध्ये बसून पार्लमेंटच्या कामकाजाचा अभ्यास करण्याची फार मोठी संधी प्राप्त झाली आहे. रुशेलच्या या यशाची अमेरिकेतील अनेक वृत्तपत्रांनी आणि न्यूज चॅनल्सनी दखल घेतली आहे. रुशेल ही सिंधुदुर्ग राज्य कर्मचारी संघटनेचे माजी अध्यक्ष प्रभाकर ठाकूर यांची नात आहे.